म्हणायचंय? देवरे साहेब या.
एकोणीस एकतीस तेवीस जून दोन हजार म्हणजे अठराला ते जी आर केंद्र शासनाचा पारित झालेला आहे.
चंदनाची झाडं लावायची.
चंदनाच्या झाडापासून शासन मान्य तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा ह्या हिशोबानं चंदन, महोगनी, नारळ, आंबा,
हां. हो.
सर्वच फळबाग आणि वृक्ष लागवड.
चिकू सर्व झाडे, फळबाग
ॲग्रो फॉरेस्ट्रीसाठी प्रमोशन करते वनशेती
हं. हां.
वनशेती
आणि अल्टरनेट सोर्स ऑफ इन्कम अशा पद्धतीने.
हं.
म्हणजे शेताला अनुसरूनच शेती कशी केली पाहिजे या पद्धतीचं आहे.
हां, हां. नाही, छान.
ते खूप प्रवीण फुलारी सर आहेत, आयुष कार्यक्रम आहे.
हो, हो. हो, आहेत ना. हां.
हे जे आहे तिकडले आपले करंजा प्रतापराव पाटील खासदार असताना आले होते कार्यक्रमाला.
हां. हं, हं. नाही, छान, छान. छान करताय.
आणि आता इथं नवीन सुरुवात इथं नायगावला पहिल्यांदा.
हा, इथं नांदेडला पण आहे मॅडम आपलं असं असंच आहे.
बरं, बरं, बरं. हां.
बगल देऊन आधुनिक शेती करायला या आणि या शेतामधून आपल्याला भरघोस उत्पन्न आहे. तुम्ही नारळ घ्या, आंबा घ्या, जाम घ्या, सर्वांना अनुदान आहे शासनाचं. आणि चंदन तर चंदन लावल्यावर त्याला डोक्याच्या वरून जाते लोकांच्या. चंदनाला पूर्ण सेक्युरिटी आहे, प्रत्येक झाडात जीपीएस सुद्धा बसू शकतो आपण. आता जशी मोबाईलमध्ये जीपीएस मोबाईलमध्ये जशी जीपीएस आहे तशी.
झाडामध्ये जीपीएस.
मी बेंगलोरला, दिल्लीला सुद्धा मी प्लॉट बघितले, मी स्वतः गेलो होतो.
छान आहे.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये जीपीएस बसवलं तर त्या झाडावर पाखरू जरी बसलं तर त्या झाडाला म्हणजे त्या झाडामध्ये काय कोण हात टच केलंय फोटो सहित आपल्या मोबाईलला लोकेशन ट्रॅक होतं. एवढा जबरदस्त आहे.
आणि हे चंदनाची खरेदी तुम्हीच करता का?
खरेदी महाराष्ट्र शासन आयुष मंत्रालयाकडून खरेदी करतायत, आम्ही बी करू शकतो, पण लोकांना वाटलं की बाबा मी इतर जागी करतो, शासन आहे की जसं नाफेड आहे आपलं कृषी उत्पन्न बाजार समिती,
हे चंदन वगैरे लागवड करण्यासाठी वन विभागाची परवानगी लागते ना?
परवानगी आता खुली केलं शासन. तीस मार्च दोन हजार बावीस पासून शासन आपलं पूर्ण खुलं केलं.
हा छोटासा सन्मान स्वीकारण्यासाठी विनंती करते की धम्मप्रिया गायकवाड, तहसीलदार नायगाव यांना विनंती आहे की आपण संस्थेच्या वतीनं आयोजित केलेला हा छोटासा सत्काराचा कार्यक्रम आपण स्वीकार करावा. यानंतर आदरणीय करतोय आपण संस्थेच्या वतीने आयोजित केलेला हा सन्मान अमोलजी बनसोडे, राम मोटरगे, दुर्गेश मिरकुटे सर्वच जण या ठिकाणी शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्ध करण्याच्या दृष्टीनं शाश्वत शेती आणि शाश्वत उद्योग या निमित्तानं साध्य करण्यासाठी युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रबोधन करण्याच्या दृष्टीनं नायगाव या ठिकाणी विभागीय कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन आणि शेतकऱ्यांना प्रबोधन अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आताच नायगाव तालुक्याच्या सन्माननीय तहसीलदार सौभाग्यवती धम्मप्रिया गायकवाड मॅडम यांचं यांच्या शुभ हस्ते विभागीय कार्यालय पर्यावरण वाढवण्याच्या दृष्टीनं ऑक्सिजन निर्माण करून आपलं जीवन सुखी आणि समृद्ध करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी महामानवांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. दीप प्रज्वलन करून यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि महामानवाच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. लागलेच या ठिकाणी कार्यक्रमाला दृष्टीनं शासनाकडून ज्या वैष्णवी मोटरगे तालुका फील्ड ऑफिसर नायगाव यांना विनंती करतो की आपण सन्माननीय बाबुराव डोणगावकर आपण सुद्धा साहेबाचं स्वागत करण्यासाठी यानंतर या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सौ सोनाली व दिनेश सोनकांबळे तालुका फील्ड ऑफिसर बिलोली यांना विनंती आहे की आदरणीय संजयजी कदम साहेब यांचं आपल्या यानंतर संजय गौडकर
गव्हाणे सर, परभणीहून जिल्हा फील्ड ऑफिसर आले ते. परभणी परभणी जिल्हा फील्ड ऑफिसर त्यांचं नाव आहे, नाव आहे त्याचं.
संजय गौडकर हा या संस्थेचे ऑफिसर परभणी आदरणीय श्री अनिल सूर्य सर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना चंदन लागवड, पर्यावरणपूरक शेती आणि फळबाग लागवड याविषयी मार्गदर्शन प्रबोधन करून त्यांना शासनाकडून असलेल्या सवलती, अनुदान मिळवून देण्याच्या दृष्टीनं ही संस्था काम करते. शेतकरी समृद्ध आणि सुखी झाला पाहिजे तरच जग सुखी होऊ शकतं. मार्गदर्शन, कारण हा शासनाचा उपक्रम आहे. हे शासनाचं काम असताना सुद्धा युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती शासनाचं काम ही आपली जबाबदारी म्हणून ते या ठिकाणी शासनाला मदत करतायत. आणि म्हणून या ठिकाणी शासनाचे तालुका कृषी अधिकारी आदरणीय दिनेश देवडे साहेब साहेबाचं स्वागत. सावकारचं या ठिकाणी स्वागत होत आहे. उद्योग क्षेत्रातले व्यापारी सुद्धा शेती कशी करावी, क्षेत्रातील लोकांना आता ऑक्सिजन हे कसं महत्वाचं आहे हे सर्वांना.
गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक सेवेमध्ये स्वतःला झोकून देऊन उपेक्षित घटकांना, बहुजन लोकांना विविध संघटनेच्या माध्यमातून आणि जोशाबाच्या माध्यमातून एक परिवर्तनाची दिशा दाखविण्याचं काम उत्तमराव गव्हाले साहेब यांनी केलेले आहे. एवढेच नव्हे तर कोलंबी नगरीचे दोन वेळा ते उपसरपंच पदावर विराजमान असून गावचा त्यांनी विकासाच्या माध्यमातून कायापलट केलेला आहे. असं व्यक्तिमत्व उत्तमराव गव्हाले साहेबांचं स्वागत आणि सन्मान झालेला आहे. यानंतर
दिनेश, ते शेतकरी आहेत बघा साहेब, त्याचं नाव तुमचं आहे ना, जवळच आहे ना, नाव सांग तिथं. इथं रे ये मामा जास्त जास्त हा नाव सांग ना इथं येऊन. बारूळ, बारूळचे शेतकरी आहेत, बारूळचे.
कुठलं तरी कुठलं तरी अर्थिंग गेलं.
या ठिकाणी बारुळ येथील शेतकरी, बारुळ येथील
पोलीस कॉन्स्टेबलचे वडील
सन्माननीय पोलीस कॉन्स्टेबल यांचे वडील एक प्रगतिशील शेतकरी शिंदे साहेब यांना विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचा आहे.
शिंदे साहेब. त्याच्यानंतर शाहीरचं घ्या. शालाना
युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीचे प्रमुख संस्थापक अध्यक्ष बाबुराव डोणगावकर साहेब यांना विनंती आहे की आपण शिंदे साहेबाचं स्वागत आणि सन्मान करायचे.
बारूळचे माजी सरपंच.
बारुळ नगरीचे माजी सरपंच ओपनवार लाटकर साहेब यांना विनंती आहे आपणही आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचा आहे. तर बाबुरावजी डोणगावकर साहेबांना विनंती आहे की आपण बारुळ नगरीचे सरपंच यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. पुढे या का.
आपल्या गीतांच्या पवाड्यांच्या माध्यमातून ज्यांनी राष्ट्रीय शाश्वत शेती शाश्वत उद्योग या संदर्भात रणजित वाघमारे यांना विनंती आहे की आपण साहेबराव सॉरी साहेबराव वाघमारे यांना विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
साहेबराव साहेबराव
संस्थेचे अध्यक्ष युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी डोणगावकर साहेब यांना विनंती आहे की आपण एका परिवर्तनवादी शाहिरांचा सन्मान आणि स्वागत करावं. Hello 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 Sandesh Garudkar साहेब यांचं स्वागत आणि सन्मान बाबुरावजी डोणगावकर यांच्या हस्ते होत आहे. आणि सन्मान होताना विशेष आनंद वाटतोय.
त्यांनी आपल्या पूर्ण याचं चॅनलचं काम करतात आपल्या युवा परिवार.
अच्छा, शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती आपल्या मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी संपूर्ण देशभर पसरवण्याचं काम करतात, प्रसिद्धी देण्याचं काम करतात, संपूर्ण कार्यक्रमांची माहिती, शेतकऱ्याविषयी जे काही विचार आहेत मान्यवरांचे ते आपल्या मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी देशभर प्रसार आणि प्रचारांचं ज्यांनी काम करतात ते यादव लोकडे साहेब, ज्येष्ठ पत्रकार, यांचं स्वागत आणि सन्मान बाबुरावजी डोणगावकर साहेब यांच्या हस्ते होत आहे.
ज्येष्ठ पत्रकार नायगाव तालुक्यातील बैलकवाड साहेबाचा सत्कार आदरणीय बाबुराव डोणगावकर साहेब करतील.
हा ते द्या.
उत्कृष्ट गायिका कल्पनाताई किनाळकर यांचं स्वागत आणि सन्मान काय नाव म्हणले?
सोनाली सोनकांबळे
सोनाली सोनकांबळे ताईंना विनंती आहे की आपण उत्कृष्ट गायिका कल्पनाताई किनाळकर यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे.
खाली पडले बघा.
हुंडाबळी, अन्याय, अत्याचार यासह शेतकऱ्याविषयी विविध शेतकऱ्यांच्या विविध विषयावर आपले परिवर्तनवादी गीत गाणाऱ्या पार्श्वगायिका कल्पनाताई किनळकर यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी होत आहे.
यानंतर वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष प्रभाकर घंटेवाड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते. बाबुरावजी डोणगावकर साहेब यांच्या हस्ते मौजे येवती येथील प्रगतिशील शेतकरी यांचं स्वागत आणि सन्मान होत आहे. माधुरीताई सूर्यवंशी यांना विनंती आहे, आपण सन्मान करावा. यानंतर गंगाधर इरलोड आणि नागोराव घंटेवाड यांनाही विनंती आहे, आपण सत्कारासाठी पुढे यायचं आहे. नागोराव घंटेवाड यांनाही विनंती आहे, आपण पुढे यायचं आहे. आणि पत्रकार सुधाकर भद्रे गोदमगावकर यांना देखील विनंती आहे, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. व्यवस्थित उभा राहा. दिगंबर पाटील कल्याणकर येवती, येवती या ठिकाणाहून या दिगंबर पाटील कल्याणकर यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. तर फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊच्या चळवळीमध्ये ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून अविरतपणे काम करतात आणि समाजाला एक वैचारिक मेजवानी, विचार आणि संघटितपणा करण्याचं काम ज्यांनी करतात ते आमचे गुरु आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय राणा मेटकर सर यांचं स्वागत आणि सन्मान संस्थेचे अध्यक्ष डोणगावकर साहेबांना विनंती करतोय की राणा मेटकर सरांचं स्वागत आणि सन्मान करावा. त्यानंतर कोलम सन्माननीय राणा मेटकर सर यांचं स्वागत आणि सन्मान डोणगावकर सर यांच्या हस्ते होत आहे. यानंतर मांडणी नगरीचे माजी सरपंच तथा तलाठी अधिकारी नाही का मांड मांडणी नगरीचे माजी सरपंच आमचे मित्र देवीदास राक्षसमारे सर यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी तुम्ही करा सर. बाबुरावजी डोणगावकर साहेबांना विनंती आहे की आपण राक्षस मारे साहेबांचं स्वागत आणि सन्मान करावा. हा मांडणी नगरीचे माजी सरपंच तथा आर डी बँकेचे चेअरमन देवीदासजी राक्षसमारे सर यांचं स्वागत आणि सन्मान झाले आहे.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.